नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण रोज शेतकरी वर्गासाठी गहू, हरभरा यांचे ताजे अपडेट्स रेट्स पाहतात सांगत असतो. आजच्या मितीला हरभरा बाजारभावामध्ये सर्वाधिक बाजारभाव हरभरा या ठिकाणी मिळाला आहे अकरा हजार रुपये प्रति क्विंटल क्विंटल वरुड राजुरा या ठिकाणी. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये हरभरा अतिशय मोठ्या प्रमाणात वाढत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट असतील मुंबई, पुणे, नाशिक, अमरावती, नागपूर, हिंगोली या सर्व ठिकाणचे आजचे हरभरा बाजारभाव आपण सांग. आज हरभऱ्याला विक्रमी बाजारभाव अकरा हजार रुपये प्रति क्विंटल मिळाले आहे. मग तो कोणत्या मार्केटमध्ये अकरा हजार रुपये प्रति क्विंटल आहे हे आपण जाणून घेऊयात. जो सरासरी बाजारभाव सहा हजार ते नऊ हजार होता तो आता नऊ हजार ते अकरा हजार रुपयेपर्यंत गेला आहे. वरुड राजुरा अमरावतीमधील महत्त्वाची मार्केटमध्ये अकरा हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर सर्व ठिकाणी सुद्धा हरभऱ्याला चांगला बाजारभाव मिळत आहे. आपल्या मार्केटमध्ये आजच्या मितीला किती बा हरभऱ्याची परिस्थिती आहे, किती आवक आलेली आहे, सर्वात जास्त बाजारभाव कुठे आहे, सर्वात कमी बाजारभाव क कुठे आहे याच्याविषयीची सविस्तर चर्चा करणार आहोत. सुरुवातीला बघूया अकोला एकोणीसशे चोवीस क्विंटल आवक आले, पाच हजार चारशे ते सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, चोपन्न ते बासष्ट रुपये सरासरी बाजारभाव अकोल्यामध्ये एकोणीसशे चोवीस रुपये एकोणीसशे चोवीस क्विंटल आवक आलेले आहे. त्यानंतर पुणे साठ क्विंटल आवक आले, सात हजार चारशे ते आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे शहरामध्ये मिळत आहे. चौऱ्याहत्तर ते चौऱ्याऐंशी रुपये बाजारभाव आहे. पुण्यामध्ये विचार जर केला तर सरासरी बाजारभाव स्थिर आहे. त्यानंतर जळगाव चौदा क्विंटल आवक आले, सात हजार चारशे ते नऊ हजार रुपये प्रति क्विंटल विक्रमी बाजारभाव जळगाव या ठिकाणी आपल्याला आज पाहायला मिळतं. जळगावमध्ये सरासरी दर चौऱ्याहत्तर ते नव्वद रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं चोपडा मार्केट आठशे क्विंटल आवक आले, सहा हजार ते सात हजार सात हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव चोपडा या शहरामध्ये आहे. सरासरी दर चोपड्यामध्ये सहा हजार ते सात हजार रुपये आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर हिंगोली तीनशे पंच्याऐंशी क्विंटल आवक आले, पाच हजार चारशे ते पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सर्व ठिकाणी महाराष्ट्रामध्ये बघितलं तर चांगला बाजारभाव मिळत आहे. त्यानंतर कारंजा पंधराशे क्विंटल आवक आले, पाच हजार चारशे ते पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या शहरामध्ये आहे. त्यानंतर पुढील मार्केट महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट ज्याला म्हणतो आपण, त्यामध्ये बघा लातूर सात हजार शंभर, पाच हजार सातशे ते सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, सात हजार शंभर रुपये क्विंटल, सात हजार शंभर क्विंटल आवक लातूरमध्ये आज आलेली होती. महाराष्ट्रात लातूरमध्ये सरासरी बाजारभाव सत्तावन्न ते पासष्ट. त्यानंतर महाराष्ट्रात आज सर्वांगी उच्चांकी बाजारभाव वरुड राजुरा अकरा क्विंटल आवक आले, दहा हजार ते अकरा हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, विक्रमी आवक एकशे दहा रुपये किलो वरुड राजुरा या ठिकाणी. त्यानंतर महाराष्ट्रातील पुणे आठ हजार तीनशे, राहुरी वांबोरी पाच हजार पाचशे, जळगाव सहा दोनशे, जळगाव सहा पाच हजार सातशे, तसेच लासलगाव निफाड सहा पाचशे, अकोला सहा हजार सात हजार सातशे, जळगाव सात हजार सहाशे, राजुरा वरुड राजुरा अकरा हजार, पुणे आठ हजार चारशे, चंद्रपूर पाच हजार सातशे, राहुरी वांबोरी पाच पाचशे, हिंगोली पाच आठशे, करमाळा पाच सहाशे, मानोरा पाच नऊशे, राहता पाच पाचशे, बारामती सहा पाचशे, चोपडा सात हजार. हे होते महाराष्ट्रात आजचे महत्त्वाचे बाजारभाव. तसेच अकोला पाच नऊशे, सावनेर पाच सहाशे, वरुड राजुरा पाच आठशे. महाराष्ट्रात तीन ते चार प्रकारच्या हरभरा जाती आहे. लोकल जाती आहे, त्याचबरोबर काबुली आहे, चाफा आहे, गरडा आहे. यांचे प्रत्येकाची बाजारभाव प्रत्येक मार्केटनुसार वेगवेगळे आहे. लेटेस्ट हरभरा बाजारभाव, लेटेस्ट चना रेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी बघण्यासाठी, तसेच तूर, मका, हरभरा, कापूस यांचे बाजारभाव आपण सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. व्हिडिओ बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल बटन ऑन करा, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.